तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मी साहेब प्रथमेश आणि तुम्ही पाहता JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. आजची जी भरती असणार आहे ती असणार आहे Yantra India Limited. ही भारत सरकारची संरक्षण क्षेत्रातली एक कंपनी असणार आहे. या कंपनीमध्ये तुम्हाला नोकरीची संधी यामध्ये असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, तुम्ही दहावी पासचे सर्व विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर दहावी प्लस I T I जर तुमचा झाला असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर चला, जाहिरातीला सुरुवात करूया. मित्रांनो, यामध्ये टोटल ज्या वॅकन्सी असणार आहे, अप्रॉक्सिमेट टोटल वॅकन्सी बघा तीन हजार नऊशे एकोणऐंशी, तीन हजार नऊशे एकोणऐंशी या टोटल वॅकन्सी असणार आहे. मित्रांनो, वॅकन्सी या जास्त असणार आहे. त्यामध्ये दहावी पाससाठी एक हजार एकशे छत्तीस या दहावी पाससाठी वॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर I T आयसाठी दोन हजार आठशे त्रेचाळीस वॅकन्सी या टोटल वॅकन्सी असणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, वॅकन्सीची संख्या ही जास्त असणार आहे. त्याचमुळे या पदांसाठी जर तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. आणि मित्रांनो, ही सेंट्रल लेवलची वॅकन्सी असणार आहे. मात्र यामध्ये महाराष्ट्रासाठी एकूण ज्या जागा असणार आहे इथे एक हजार दोनशे त्र्याऐंशी जागा इतक्या महाराष्ट्रासाठी जागा यामध्ये असणार आहेत. तर चला, पदांबाबत डिटेलमध्ये माहिती घेऊया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती डेली तुम्हाला रोज एका नवीन जॉबचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्याचबरोबर इथे काही इम्पॉर्टंट डेट्स दिले आहेत, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वात महत्त्वाची गोष्ट, इसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते बघून घेऊया. इथे बघा, for non I T I category यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त दहावी पास लागणार आहे. तुम्ही दहावी पास असाल, मिनिमम तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मार्क्स दहावीमध्ये लागणार आहेत, तर तुम्ही यासाठी एलिजिबल असणार आहात. त्याचबरोबर इथे मिनिममचा क्रायटेरिया एक दिला आहे, with minimum forty percent marks in both mathematics and science. म्हणजे तुम्हाला दहावीमध्ये सायन्स आणि मॅथमॅटिक्स या दोन सब्जेक्टमध्ये कमीत कमी चाळीस टक्के गुण असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर I T आयसाठी इथे बघा, तुम्ही दहावी पास असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर तुमचा I T I झाला असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, ही जी वॅकन्सी असणार आहे ही अप्रेंटिस या पदांसाठी वॅकन्सी असणार आहे. म्हणजे तुम्ही नुकते पासआउट झाले असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या पदांसाठी एज लिमिट बघा, कमीत कमी चौदा ते अठरा या वयोगटातील विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. आणि मॅक्सिमम एज लिमिट जे असणार आहे थर्टी फाय इयर्सची मॅक्सिमम एज लिमिट यामध्ये असणार आहे. त्यानंतर आता बघूया यामध्ये तुमची निवड कशा प्रकारे असणार आहे, तुमचं सिलेक्शन यामध्ये कशा प्रकारे असणार आहे. मित्रांनो, सिलेक्शनमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम द्यायची नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचा तुमचा इंटरव्ह्यू नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती लागणार आहे. मार्कांच्या बेसिसवरती तुमची मेरिट लिस्ट बनवली जाणार आहे आणि त्याच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी अप्रेंटिसची ट्रेनिंग असणार आहे त्याचं ड्युरेशन किती असणार आहे. मित्रांनो, ही जी ट्रेनिंग असणार आहे ही कमीत कमी एक वर्षासाठी यामध्ये असणार आहे. एक वर्षासाठी तुम्हाला यामध्ये ट्रेनिंग दिली जाणार आहे गव्हर्नमेंटकडून आणि त्यामध्ये तुम्हाला एक सर्टिफिकेटसुद्धा दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला गव्हर्नमेंटचा स्टायपंडसुद्धा मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला पगार त्यामध्ये दिला जाणार आहे. नॉन I T I म्हणजे तुमची दहावी पास असाल त्याच्यासाठी तुम्हाला पगार असणार आहे आठ हजार दोनशे पर मंथ इतकी तुमची सॅलरी यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर I T आयसाठी तुम्हाला नऊ हजार सहाशे इतकी सॅलरी तुम्हाला स्टायपंडच्या स्वरूपात दिली जाणार आहे.
त्यानंतर वॅकन्सी आणि त्याचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन त्यांनी सविस्तर या पी डी एफमध्ये मेन्शन केले आहे, ते आता आपण बघूया. इथे बघा, महाराष्ट्रासाठी आपण आज बघणार आहोत. इथे नेम ऑफ the factory दिलं आहे. वेगवेगळ्या फॅक्टरीमध्ये तुम्हाला नोकरीची संधी यामध्ये असणार आहे. पहिली जी असणार आहे इथे महाराष्ट्रासाठी हाय एक्सपोजर फॅक्टरी, किरके, पुणे या ठिकाणी असणारी. टोटल जागा यामध्ये शहात्तर जागा या टोटल असणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केले आहे. त्याचबरोबर नॉन I T आयसाठी किती जागा असणार आहे, I T आयसाठी किती जागा असणार आहे आणि कोणकोणते I T आयमध्ये ट्रेड तुम्हाला लागणार आहे, म्हणजेच इलेक्ट्रिशियन, फिटर, त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आणि त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक. हे जर तुमचं I T आयची ट्रेड झाले असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण दिले आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी वीस जागा असणार आहेत. त्याचबरोबर ओबीसीसाठी नऊ जागा, एस सीसाठी चार जागा आणि एस टीसाठी तीन जागा, अशा टोटल छत्तीस जागा असणार आहेत दहावी पास या विद्यार्थ्यांसाठी. त्याचबरोबर इतर ट्रेडसाठी सुद्धा वॅकन्सीचे विश्लेषण सविस्तर पद्धतीने त्यांनी या पी डी एफमध्ये प्रोव्हाइड केले आहे. त्यानंतर इथे आपण बघूया दुसरी फॅक्टरी कोणती असणार आहे. इथे बघा, महाराष्ट्रामध्येच नागपूर या ठिकाणी एक फॅक्टरी असणार आहे. तिथे सुद्धा तुम्हाला नोकरीचे ठिकाण असणार आहे. यामध्ये टोटल जागा असणार आहे मित्रांनो तीनशे तेहतीस या टोटल जागा यामध्ये असणार आहेत. कॅटेगरी वाईज इथे विश्लेषण प्रोव्हाइड केले आहे. त्यानंतर इथे बघा, ठाणे अंबरनाथला एक फॅक्टरी असणार आहे, तिथे टोटल जागा ऐंशी असणार आहे. त्यानंतर इथे बघा, भंडारामध्ये सुद्धा जागा असणार आहे. टोटलच्या जागा भंडारासाठी असणार आहे, त्या त्रेपन्न जागा असणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये भुसावळ या ठिकाणी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. एकूण जागा एक्क्याण्णव जागा यासाठी भुसावळसाठी असणार आहेत. चंद्रपूरसाठी एकूण चारशे पंधरा जागा असणार आहेत. त्यानंतर देहूरोड पुणे यासाठी टोटल एकशे नऊ जागा असणार आहेत. आणि अशा मित्रांनो टोटल या जागा एक हजार दोनशे त्र्याऐंशी या टोटल जागा महाराष्ट्रासाठी असणार आहेत. त्यामुळे यासाठी जर तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. आता यासाठी अर्ज कुठे करायचा आणि अर्जाची फी काय असणार आहे ते बघूया. यासाठी मित्रांनो अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी फी असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरीसाठी दोनशे रुपये ही ॲप्लिकेशनची फी असणार आहे. त्याचबरोबर एस सी, एस टी आणि महिलांसाठी पी डब्ल्यू डीसाठी शंभर रुपये ही ॲप्लिकेशनची फी असणार आहे आणि ही जी फी असणार आहे नॉन रिफंडेबल यामध्ये असणार आहे. आता काही महत्त्वाच्या डेट्स असणार आहे ते आपण बघूया. तर यामध्ये मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशनला एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख असणार आहे तीन मार्च दोन हजार सव्वीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे आणि त्याचबरोबर जी काही फी असणार आहे ती सुद्धा सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.